नंतर थोडंसं त्यांचं वजन
Milifestyle Success Academy आपलं स्वागत आहे. आम्ही तुमच्या नारेगाव परिसरात आलेले आमची सर्व टीम आणि एकंदरीत आपण या ताईंचा आपण जो रिझल्ट घेतो आहे, त्यांनी कुठले प्रॉडक्ट वापरले आणि काय त्यांना रिझल्ट आला त्यांच्या तोंडून आपण ऐकूयात. नाव काय तुमचं ताई?
शिवनंदा गणेश मतसागर.
राहायला कुठे आहे तुम्ही?
नारेगाव मारुती मंदिरासमोर.
बरं बरं. काय प्रॉब्लेम होता तुम्हाला साधारण?
मला ॲसिडिटीचा त्रास होता, कंबरदुखी आणि श्वास घ्यायला थोडासा त्रास व्हायचा. आणि हो, अशक्तपणा खूप आलेला होता, रक्त कमी सांगितलेलं होतं.
ॲसिडिटी होती. अच्छा, म्हणजे तुम्हाला ॲसिडिटी होती, अशक्तपणा आला होता, कंबर पण दुखत होतं आणि जेवण जात होतं का तुम्हाला?
हं. हो. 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 जेवण नव्हतं जात.
नव्हतं जात, जास्त जात नव्हतं, म्हणजे नॉर्मल जेवण जात होतं.
हं. हं.
बरं, एकंदरीत तुम्ही यासाठी म्हणजे कुठलं प्रॉडक्ट घेतलं मग आमच्या कंपनीचं?
मला नो नो वेदना आणि एक 95 दिलं होतं आणि रक्तवाढीसाठी हां, फिलिंग लिक्विड आणि नटसियम.
फिलिंग लिक्विड. बरं, अजून मॅक्सिमम पण दिलं होतं.
नॅटसियम.
म्हणजे तुम्ही on and on element my life कंपनीचं एक तर 95 घेतलं, मॅक्सिमम घेतलं, त्यानंतर काय घेतलं, स्पिरुलिना गोल्ड घेतलं, आणखी नोवेदना कॅप्सूल
हां, स्पिरुलिना गोल्ड. हं.
95.
आणि 95 घेतलं.
नाही. हो.
तर एकंदरीत तुम्हाला कसं वाटलं हे प्रॉडक्ट घेतल्यानंतर?
त्या घेतल्यानंतर, ते प्रोडक्ट घेतल्यानंतर मला थकवा कमी झाला आणि थोडंसं फ्रेश वाटायला लागलं त्याच्यानंतर. नाही तर झोपून राहा असं वाटायचं, सारखं हातपाय गळाल्यावानी. हं.
आणि आता म्हणजे साधारण किती महिने तुम्ही ते प्रॉडक्ट घेतलं?
3 महिने.
3 महिने घेतलं.
हं.
आणि 3 आता कसं वाटतं मग तुम्हाला?
आता चांगलं वाटतं, म्हणजे जास्त वीकनेस नाही येत.
विकनेस येत नाही आहे.
हं.
ओके. आणि आता पहिल्यासारखी म्हणजे झोप शांत येते आता.
हो.
झोप मला
म्हणजे असं विनाकारण आता कामात जरी असलं तर असं थकवा नाही जाणवत.
थकवा जाणवत नाही आहे.
हं.
Okay okay. आणि आता तुमचे बाकीचे जे कंबरदुखी वगैरे जे प्रॉब्लेम होते ते पूर्णपणे आता सॉल्व्ह झाले.
हो. हो.
आणि आता एक उत्साह वाढतो एकदम, जगण्यामध्ये एक आनंद वाटतो एकदम.
काम. हो.
म्हणजे आपलं प्रॉडक्टचं खूप चांगलं आहे. मग बाकी कोणाला सांगितलं होतं मी आमच्या अशा असे प्रॉडक्ट ही कंपनीचे आहे, तर बाकी लोकांना कोणाला सांगितलं का तुम्ही?
हां.
मग
हां, तसा प्रयत्न चालूच आहे.
प्रयत्न चालूच आहे.
हो, सांगण्याचा.
Okay okay okay. आणि तुम्ही आता जॉईन आहे का तुम्ही इकडं?
हो.
अच्छा, म्हणजे कंपनी चांगली आहे बाई असं म्हणायचं का तुम्हाला?
हो. हो, चांगली कंपनी.
आणि कंपनीचे प्रॉडक्ट
प्रोडक्ट पण चांगली.
आणि याच्यामध्ये तुम्ही जर कंपनी चांगली, प्रॉडक्ट चांगले, हे सगळ्या गोष्टी जरी असल्या तर कंपनी तुम्ही जॉईन झाल्यानंतर इन्कम पण चांगलं येईल असं तुम्हाला वाटतं का?
हो, वाटतं.
100% वाटतं.
हो.
म्हणजे आपण याच्यामध्ये आपलं ड्रीम पण पूर्ण करू शकतो, आपले स्वप्न पण आपण करू शकतो.
हो, आपले स्वप्न पूर्ण करू शकतो आणि आपले काही वेस्ट नाही जात यामध्ये, कारण प्रोडक्ट पण चांगले आहे त्यामध्ये.
असं काय आहे की तुम्हाला म्हणजे हे जे आम्ही आता तुम्ही सांगताय, तुमचे जे सिनियर आहे काही लोखंडे सर वगैरे, नागरे सर, यांनी तुम्हाला असं बोललं तरी लावलं नाही ना?
नाही.
नाही ना? तुम्ही जे जे तुम्ही सांगताय ते
नाही, हे आपलंच माझा स्वतःचा अनुभव आहे.
तुमच्या स्वतःचा अनुभव, तुमचं 100% तुमचं मत आहे.
हो.
आणि कंपनी पण 100% चांगली आहे.
हो.
इतर लोकांनी पण ती जॉईन करायला पाहिजे आणि प्रॉडक्ट इतरांना द्यायला पाहिजे असं वाटतं का?
आता माझ्या मुलांना न्यूट्रीलाईफ घेतलं, भूक लागत नव्हती.
अरे वा.
तर त्यात पण फरक पडला त्यांना.
न्यूट्रीलाईफ घेतलं होतं.
हो.
अच्छा, म्हणजे मुलासाठी न्यूट्रीलाईफ घेतलं आहे.
मुलांसाठी पण घेतलं.
अच्छा, कुठलं आहे का तुमच्याकडे न्यूट्रीलाईफ?
हो, आहे ना.
बरं, मुलांसाठी पण न्यूट्रीलाईफ घेतलं, तुमच्यासाठी पण घेतलं, आणखी कोणासाठी घेतलं तुमच्या घरात?
बोला मग. हो. आमच्या आईंसाठी घेतलेलं होतं.
आईंसाठी काय घेतलं होतं?
नो वेदना दिलेल्या होत्या आणि स्पिरुलिना दिलं होतं.
स्पिरुलिना गोल्ड आणि नोवेदना कॅप्सूल तुम्ही त्यांना आईला दिलं, मॅक्सिमम दिला, आईला पण फरक पडला म्हणजे.
हो. आणि नॅट CM दिलं होतं त्यांना. हो. त्यांचे पण हातपाय कंबर वगैरे दुखायचे तर ते राहिले त्यांनी.
अच्छा, बरं बरं बरं, ओके ओके, अच्छा अच्छा, हे अच्छा, हे न्यूट्रीलाईफ आहे.
हं.
बरं, पोरं घेता गेला आवडीनं आणि त्यांच्या वजनामध्ये वगैरे काही फरक पडला का मग पोरांच्या?
हो, घेतात. आता भूक ते वगैरे चांगली लागते त्यामुळे मग जेवण वगैरे व्यवस्थित करतात.
भूक, जेवण वगैरे जातात एवढे. धन्यवाद. असंच आपला प्रचार आणि प्रसार करा तुम्ही. आणि विशेष म्हणजे आपण इथे असं करतो आहे की एकतर हेल्थ पण लोकांना देतो आहे आणि हे पण आपण आशीर्वाद घेतो आहे आणि त्या हेल्थ आणि वेल्थ पण आपण जनरेट करण्याचा इथून प्रयत्न करतो आहे. तर धन्यवाद तुमचे, तुम्ही आमच्या या यूट्यूब चॅनलला भेट दिल्याबद्दल आणि मुलाखत दिल्याबद्दल. Thank you very much.